नमस्कार शेतकरी मित्रांनो, Navbharat TV YouTube चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण लिंबुनीला पाणी द्यायचं कसं आणि कसं आपल्या लिंबुनीला भरपूर लिंब लागतील, लिंबाचं जे झाड आहे आपलं कसं उन्हाळ्यामध्ये देखील पालेदारपणा टिकून राहील आणि दुसरं म्हणजे जास्त लिंब कशी लागतील, त्याची साईज कशी मोठी होईल, याच्यावरती आज आपला हा व्हिडिओ आहे. जर चॅनलला कोणी आपला नवीन असाल तर चॅनलला अगोदर सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ नक्की पहा, कारण सध्या उन्हाळ्यामध्ये लिंबुनीची झाडं देखील आणणं खूप आता सध्या अवघड झालेलं आहे. वाढतं टेम्परेचर पाहता त्याला पाण्याचं नियोजन कसं करायचं हे देखील खूप महत्त्वाचं असतं शेतकरी मित्रांनो. त्याला खत कुठलं वापरायचं जेणेकरून त्या खतामुळे आपल्या झाडाची जी पालेदारपणा आणि कळी जी लागणारी आहे ही टिकून राहिली पाहिजे आणि लिंबाची साईज मोठी झाली पाहिजे, ही गरजेचं असतं. शेतकरी मित्रांनो, आज मी तुम्हाला प्रत्यक्ष लिंबुनीच्या बागेमध्ये बसलेला आहे आणि आम्ही प्रत्यक्ष त्या शेतकऱ्यांनी काय काय टाकलेलं आहे ते देखील आम्हाला माहीत आहे, कारण त्या शेतकऱ्यांनी खतं कुठली वापरली, पाणी कसं सोडतोय. आता आपण बरेचसे शेतकरी काय करतो, पाण्यामध्ये अगोदर पाणी सोडत असताना कसं नियोजन करतो की आपण ठिबकद्वारे पाणी सोडतो, पण लिंबुनीला उन्हाळ्यामध्ये शेतकरी मित्रांनो, कारण लिंबाचं झाड देखील मोठं असतं, लिंबुनीचं मोठं झाड असल्यामुळे त्याला देखील पाणी भरपूर लागतं. याचं कारण म्हणजे त्याच्या आपल्या ठिबकनी काय होतं की बुडापुरतंच भिजतं निसतं, पण तसं न करता त्याच्या आजूबाजूची सगळी जागा जी आहे ही संपूर्ण भिजणं गरजेचं आहे, तर त्याची मुळी पुढे चालत असती. आणि जर झाडाची मुळी पुढे चालली तर आपल्यावरती झाडाला नवड देखील चांगली चालती, पालेदारपणा टिकून राहतो आणि माल देखील भरपूर लागतो. जर असं नाही झालं आणि ठिबकनी नुसतं पाणी दिलं तर आपल्या झाडाची मुळी चलत नाही. त्याच्यामुळे आपण पाणी देत असताना ज्या शेतकऱ्यांना ठिबक नसेल त्या शेतकऱ्यांनी पाटपाण्याने देखील पाणी देऊ शकता, पण भरपूर आळं मोठं करून चांगल्या पद्धतीने भिजलं पाहिजे, त्याच्यामुळे आपली मुळी भरपूर चालणार आहे याची काळजी घ्यायची. उन्हाळ्यामध्ये पाणी भरपूर द्या, नाहीतर ड्रीप जर असेल तर तुम्ही जागोजाग तोट्या करून तुमच्या त्या आळ्यामध्ये उगा अगदी थोडं थोडं करून सोडा, त्याच्यामुळे तुमचं जी पाणी ठिबकपेक्षा जास्त पाणी पडेल आणि जमीन ही संपूर्ण गारवा धरून चलन, तर आपल्या लिंबुनीला भरपूर लिंब लागणार आहेत. आता अजून एक कारण म्हणजे लिंबुनीला आपल्या माल का कमी लागतो, काय काय शेतकऱ्याच्या मालच लागत नाही. ज्या वेळेस बाजारभाव असतो त्यावेळेस आपल्यापाशी माल नसतो. आता उन्हाळा म्हटलं की शेतकरी मित्रांनो लिंबाची खूप गरज असते, मग अशा वेळी आपल्यापाशी माल देखील असणं गरजेचं असतं. तर लिंबुनीला माल लागायसाठी आपल्याला खताचा देखील तसाच चांगला वापर होणं गरजेचं असतं. आता बरेचसे शेतकरी वेगवेगळ्या पद्धतीने खतं टाकत असतात, पण शेतकरी मित्रांनो आपल्या शेणखताला जोडच नाही हो. तुम्ही शेणखत नसेल तुमच्याकडं तर 10-26 वापरा, 1840 वापरा आणि त्याच्यामध्ये गोळी सुपर देखील वापरा.
अशा पद्धतीने आपण खतं जर वापरली तर आणि शेणखत वापरलं तर सगळ्यात एक नंबर आहे. शेणखत वापरा तुम्ही, त्याच्यामध्ये 1846, 10-26 आणि गुळी सुपर आवर्जून वापरा. त्याच्यामध्ये जर आपल्या झाडाची जागा खालची जर भुसभुशीत राहिली तर आपल्या झाडाची मुळी देखील चांगल्या पद्धतीने चलती. त्याच्यामुळे आपण जर ज्या काही शेतकऱ्यांना शेणखत कमी असेल तर तुम्ही अजून दुसरा पर्याय त्याला कोंबडखत टाका. कोंबडखत टाकलं तरी झाड चांगल्या पद्धतीचं येतं आहे. त्याच्यामुळे नवट देखील निघत असती आणि नवट निघली की आपल्याला माल देखील भरपूर लागतो. उन्हाळ्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं फुल जर टिकलं आपल्या झाडाला तर आपल्याला माल लागत असतो. जर उन्हाळ्यामध्ये झळ्या लागून उन्हाचे टेम्परेचर जास्त असतं, जर आपल्याला फुल नाही आपल्या झाडावरती टिकलं तर आपल्याला मालच लागत नाही. त्याच्यामुळे असं पाणी द्यायचं की त्या खताचं आणि पाण्याचं संपूर्ण खत आपल्या त्या पाण्यातून झाडाला लागू कसं होईल अशा पद्धतीने पाणी देखील लिंबुनीला उन्हाळ्यामध्ये सोडायचं. अगदी ठिबकवर लिंबुनी आता येत नाही, याचं कारण म्हणजे नुसती तेवढी जागा भिजून जमत नाही, त्याला पाट पाणी तरी भरपूर पाहिजेत किंवा मग त्याला अशा पद्धतीच्या नळ बारीक बारीक काढून संपूर्ण आळं असं गार थेटून भिजलं पाहिजे, तर आपली झाडं हिरवीगार राहणार आहेत, माल भरपूर लागणार आहेत. अशा पद्धतीने आपण आपल्या लिंबुनीची बाग सांभाळा. उन्हाळ्यामध्ये लिंबाची खूप गरज असते. बरेचशा शेतकऱ्यांकडे बाग आहेत पण काही वेळेस शेतकऱ्यांच्या बागांना लिंब लागत नाहीत, ही समस्या येत असते. मग अशा पद्धतीने खतं टाका आणि पाण्याचं नियोजन सगळ्यात महत्त्वाचं. उन्हाळ्यामध्ये जास्त पाणी द्या तर आपली लिंबुनीची बाग देखील चांगली टिकणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया असंच पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.